गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा फायनान्शियल मित्र प्रमोद या आठवड्याचा वीकली राऊंडअप घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. शेअर मार्केटचे पडणारी रॅली काही थांबायचं नाव घेत नाही आहे. एक ऑक्टोबर चोवीसपासनं शेअर मार्केट सतत पडत आहे. सुरुवातीला सुरुवातीला आपल्याला असं कारण वाटलं की फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स त्यांचा पैसा काढून घेत आहेत चायना फॅक्टरमुळे. नंतर वीक क्वार्टर टूचे रिझल्ट्स मेजर कंपन्यांचं हे त्याच्यात फॅक्टर ॲड झाला. क्वार्टर टू म्हणजे जून ते सप्टेंबर चोवीसच्या दरम्यानचे जे काय मेजर कंपन्यांचे रिझल्ट्स असतात, क्वार्टरली रिझल्ट्स, ते काय फारसे चांगले नव्हते. त्याच्यामुळे देखील मार्केट पडायला मदत झाली, सेंटिमेंट्स खराब झाले. आता देखील पडणं चालू आहे. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आपला पैसा काढून घेतच आहेत. डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स त्यांच्या परीने इन्व्हेस्ट करत आहेत. सिपचं देखील प्रमाण वाढत आहेत. परंतु आता आत्तापर्यंत एक ऑक्टोबर चोवीसपासून बी एस ई सेन्सेक्स दहा टक्के करेक्ट झालेला आहे. एटी सिक्स थाउजंड लेवलपासून सेवन्टी सेवन थ्री सेवन एटला क्लोज झाला काल तो. निफ्टी फिफ्टी सव्वीस हजारच्या लेवलपासून तेवीस हजार चारशे एकतीसला क्लोज झाला, नऊ टक्के बिलो. सेन्सेक्स दहा टक्के बिलो. त्याच्यानंतर नि बँक निफ्टी त्रेपन्न हजार नऊशे दहाच्या हायपासून अठ्ठेचाळीस हजार सातशे चौतीसला क्लोज झाला आहे, नऊ टक्के बिलो. त्याच्यानंतर निफ्टी मिड कॅप हंड्रेड एकोणसाठ हजार आठशे नव्याण्णवच्या लेवलपासून चौपन्न हजार पाचशे एक्क्याऐंशी म्हणजे आठ पॉईंट आठ पर्सेंट करेक्ट झालेला आहे. आणि small cap index small cap small cap Nifty small cap hundred index ninety thousand six fifty nine लेवलपासून सतरा हजार सहाशे पंचेचाळीस लेवल म्हणजे सुमारे नऊ टक्के करेक्ट झालेला आहे. हे सगळे करेक्ट होण्याचे कारण म्हणजे मी आता सांगितलं, weak Q two results, foreign institutional institutional इन्व्हेस्टर्सचा पैसा काढून घेणे. आता क्यू थ्रीचे रिझल्ट्सचे दिवस आलेले आहेत. क्यू थ्रीचे रिझल्ट्स म्हणजे September to September to December quarter चोवीस. हे क्वार्टर आपल्या भारतासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण की या क्वार्टरमध्ये सणवारा असतात, कन्झ्युमर डिमांड वाढलेली असती. सणवार तर आपले व्यवस्थित झालेले आहेत, पण या क्वार्टरचे रिझल्ट्स देखील अशी अपेक्षा आहे की काही तुरळक सेक्टर्स वगळता, काही चांगल्या कंपन्या वगळता ते पण रिझल्ट्स काही फारसे चांगले असणार नाही. भारताचा जी डी पी ग्रोथचा देखील अंदाज पहिल्यांदी मोदी गव्हर्नमेंट आल्यापासून सिक्स पॉईंट फोर पर्सेंटला आलेला आहे, जो एट पर्सेंटच्या आसपास होता. हे पण एक मार्केट पडायचं कारण आहे. आता काल टी सी एसचे रिझल्ट्स आलेले आहेत. टी सी एसचे रिझल्ट्स जरी चांगले असले तरी मार्केटचा फॉल काही थांबलेला नाही. आता अशा वेळेस की जेव्हा सव्वीस फेब्रुवारीला बजेट आहे सेन के सेंट्रल गव्हर्नमेंटचं. तर आता बॉटम फिशिंग कसं करायचं, म्हणजे मार्केटची करेक्ट लेवल काय आहे हे कोणी सांगू शकत नाही आहे. दोनशे डे मुव्हिंग ॲव्हरेजला मार्केट ऑलरेडी टच झालेलं आहे. हे एक अलार्मिंग लेवल असते. या लेवलच्या खाली मार्केट जायची शक्यता आहे. त्याच्यानंतर सगळे चांगले फंडामेंटली चांगले स्टॉक्स जवळपास वीस टक्के पस्तीस टक्केपर्यंत करेक्ट झालेले आहेत. पण बॉटम फिशिंग करायसाठी बॉटम फिशिंगची लेवल अजून निर्धारित होत नाही आहे. तर एक चांगला उपाय त्याच्यावर असाच असू शकतो की तुम्ही after every some three thousand points fall, four thousand points fall or five thousand points fall तुम्ही इन्व्हेस्ट करत राहा किंवा चांगल्या सिपमध्ये इन्व्हेस्ट करत राहा. बजेटमध्ये कोणत्या सेक्टर्सला बूम मिळेल हे आता बघावं लागेल, कारण की पी एस यू स्टॉक्स पण सगळे क्लिअर करेक्ट झालेले आहेत, रेल्वेचे स्टॉक्स पण सगळे करेक्ट झालेले आहेत जे ऑक्टोबर चोवीसच्या आधी होते किंवा लोकसभा इलेक्शन्सच्या आधीच्या लेवलला होते. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये काही जागतिक फॅक्टर्स पण आहेत. डॉलरचं कन्सॉलिडेशनला भारताने थोडासा विरोध केलेला आहे इंडियन रुपीला स्ट्रॉंग करायच्या प्रयत्नामध्ये. त्याच्यातच इंडियन रुपी पण डॉलरच्या तुलनेमध्ये लाईफ टाईम लोला आहे, जवळपास पंच्याऐंशी रुपयापर्यंत खाली आलेला आहे. हे देखील एक फॅक्टर आहे. सगळेच निगेटिव्ह फॅक्टर एकत्र जमा झालेले आहेत, त्यामुळे वेट अँड वॉचशिवाय पर्याय नाही. कधीकधी महिनोन महिने थांबावं लागतं, महिनोन महिने चांगल्या संधीसाठी थांबावं लागतं. हे मी इन्व्हेस्टिंगचं बोलत आहे. ट्रेडर्सचे तर याच्यावरून बुरे हाल आहेत. चांगले चांगले ट्रेडर्स एकदम लॉसमध्ये आहेत, त्यांची पण परिस्थिती चांगली नाही. पस्तीस टक्के ट्रेडिंगचा सक्सेस रेट हा देखील आता चांगला मानला जाऊ लागलेला आहे, पस्तीस टक्के चाळीस टक्के. अनेक ब्रोकरेज हाऊसेसनी तर M T margin to fund हे देखील एम टी एफ हे देखील ट्रेडिंगची फॅसिलिटी सुरू केलेली आहे. चांगले दिवस नाहीत सध्या, खूप व्हॉलटाईल दिवस आहेत. वेट अँड वॉच करावं लागेल, थोडंसं रिसर्च करावं लागेल, याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. बघूया काय होतं. ॲव्हरेजिंग आउट करायच्यापेक्षा आपला बॉटम काय आहे हे जर का ठरवता आलं तर पुढच्या गोष्टी निर्णय घेणं सोपं आहे. आपल्याला थांबावंच लागणार आहे बजेट यूज. तर सनराईज सेक्टर्समध्ये काही नवीन माझ्या वाचण्यात आलं ते म्हणजे डाटा सेंटर्स किंवा data storage units, electronic data storage units हे एक सनराईज सेक्टर एक लक्षात येत आहे. त्याच्यानंतर रिन्युएबल एनर्जी एक सनराईज सेक्टर आहे, ते आता सेटल झालेलं आहे. तर या सेक्टर्सला काय बजेटमध्ये संधी मिळते त्याच्यानुसारच आपल्याला पुढच्या गोष्टी ठरवाव्या लागतील, पुढच्या गोष्टी पाहाव्या लागतील. तुर्तास वेट अँड वॉच शिवाय पर्याय नाही. Thank you very much. हे कंटेंट तुम्हाला कसं वाटलं ते जरूर सांगा. आपल्या फ्रेंड्सला, रिलेटिव्सला हे फॉरवर्ड करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद. Have a good weekend.